नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चला सर्वांना good morning. Good morning kids cartoon, good morning. तर चला आपण प्रश्नाला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, कोणाच्या नेतृत्वाखाली भारताने लष्कराने हैदराबाद विलीनीकरणाची कार्यवाही यशस्वी केली? पर्याय आहे A lieutenant general Rajendra Singh, lieutenant general Nanda, lieutenant general Thorat, lieutenant general Thap Singh. आवाज बरोबर येतोय का चेक करा. ओके, आवाज येत आहे ना बरोबर. चला सर्वांना गुड मॉर्निंग. आपला प्रश्न पहिला आहे, चला उत्तर द्या, लवकरात लवकर उत्तर देत चला. कोणाच्या नेतृत्वाखाली भारताने लष्कराने हैदराबाद विलीनीकरणाची कारवाई यशस्वी केली? पर्याय A lieutenant general Rajendra Singh, B lieutenant general Nanda, lieutenant general Thorat, lieutenant general Thapa Singh. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. तर याचं उत्तर आहे ए लेफ्टनंट जनरल राजेंद्र सिंग. लहान मुलांचा अभ्यास, सार्थक गेमिंग, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. पर्याय आहेत A Atal Bihari Vajpayee, B Shyama Prasad Mukherjee, Jagjivan Ram, D Neelam Sanjiva Reddy.
चला, लवकरात लवकर उत्तर देत चला. कोणाच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली? पर्याय आहेत ए अटल बिहारी वाजपेयी, श्यामाप्रसाद मुखर्जी, जगजीवन राम आणि नीलम संजीव रेड्डी. यापैकी चला, लवकरात लवकर उत्तर देत चला. त्याचं उत्तर आहे श्यामाप्रसाद मुखर्जी. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, 1949 मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? पर्याय आहेत A Mumbai, B Pune, C Amravati, D Kolhapur. प्रश्न क्रमांक 3, 1949 मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? पर्याय A Mumbai, B Pune, C Amravati, D Kolhapur. प्रश्न क्रमांक 3, 1949 मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? तर उत्तर आहे बी पुणे. लहान मुलांचा अभ्यास, सार्थक गेमिंग, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा काढली? पर्याय आहेत A Nandatai Gawali, B Tulsabai Bansode, C Venutai Bhatkar, D Jaibai Chaudhari. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा काढली? पर्याय A Nandatai Gawali, B Tulsabai Bansode, C Venutai Bhatkar, D Jaibai Chaudhari.
तर याचं उत्तर आहे जाईबाई चौधरी. डी उत्तर बरोबर आहे. सार्थक गेमिंग, लहान मुलांचा अभ्यास यांचे उत्तर बरोबर आहे. Very good. प्रश्न क्रमांक 5, 1920 मध्ये 1920 अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कुठे संपन्न झाली होती? पर्याय A Solapur, B Mumbai, C Pune, D Nagpur. प्रश्न क्रमांक 5, 1920 अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कुठे संपन्न झाली होती? पर्याय आहेत A Solapur, B Mumbai, C Pune, D Nagpur. चला लवकरात लवकर उत्तर देत चला आणि आपला सेशन लाईक करा. चला सर्वांनी एक वेळ लाईक करा. तर याचं उत्तर आहे डी नागपूर. लहान मुलांचा अभ्यास यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. Very good Sarthak, very good. प्रश्न क्रमांक 6, भारताचा सर्वाधिक भूभाग कशाने व्यापला आहे? पर्याय आहेत ए वाळवंटे, बी प्राचीन पठाराने, सी पर्वताने, डी मैदानी प्रदेशाने. प्रश्न क्रमांक 6, भारताचा सर्वाधिक भूभाग कशाने व्यापला आहे? पर्याय ए वाळवंटे, बी प्राचीन पठाराने, सी पर्वताने, डी मैदानी प्रदेशाने. त्याचं उत्तर आहे बी प्राचीन पठाराने. बी उत्तर बरोबर आहे. सार्थक, व्हेरी गुड. सार्थकचे उत्तर बरोबर आहे. Very good. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? पर्याय ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान, डी महान्यायवादी. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? पर्याय ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान, डी महान्यायवादी.
उत्तर आहे उपराष्ट्रपती. बी उत्तर बरोबर आहे. सार्थक गेमिंग, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? पर्याय ए 1 मे 1960, बी 1 मे 1961, सी 1 मे 1962, डी 1 मे 1963. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? पर्याय ए 1 मे 1960, 1 मे 1961, 1 मे 1962 आणि डी आहे 1 मे 1963. तर याचं उत्तर आहे सी 1 मे 1962. सी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी ग्रामसभा व ग्रामपंचायतीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? पर्याय ए पोलीस पाटील, बी सरपंच, सी ग्रामसेवक, डी गट विकास अधिकारी. प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी ग्रामसभा व ग्रामपंचायतीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? पर्याय ए पोलीस पाटील, बी सरपंच, सी ग्रामसेवक, डी गट विकास अधिकारी. तर याचं उत्तर आहे बी सरपंच. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? पर्याय ए सरपंच, बी उपसरपंच, सी ग्रामसेवक, डी तलाठी. प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? पर्याय ए सरपंच, बी उपसरपंच, सी ग्रामसेवक, डी तलाठी.
याचं उत्तर आहे सी ग्रामसेवक. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र विधानसभेची सभासद संख्या किती आहे? पर्याय ए 78, बी 238, सी 288, डी 289. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र विधानसभेची सभासद संख्या किती आहे? पर्याय ए 78, बी 238, सी 288, डी 289. त्याचं उत्तर आहे 288. सी उत्तर बरोबर आहे. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र विधान परिषदेची सभासद संख्या किती आहे? पर्याय ए 19, बी 78, सी 134, डी 138. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र विधान परिषदेची सभासद संख्या किती आहे? पर्याय ए 19, बी 78, सी 134 आणि डी 138. त्याचं उत्तर आहे बी 78. प्रश्न क्रमांक 13, भाषा अधिक अंतर्गत हा संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे होतो? चला, लवकरात लवकर याचं उत्तर द्या. भाषा, पर्याय ए भाषा अंतर्गत, बी भाषांतर्गत, सी भाष्यांतर्गत आणि डी भाषेंतर्गत. याचं उत्तर आहे बी भाषांतर्गत. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 14, प्रथमा विभक्तीचे प्रत्यय ओळखा. खाली प्रत्यय दिलेले आहेत. पर्याय ए स ला ते ना, बी ने ए शी नी, सी प्रत्यय नाही आणि डी त ई आ. त्याचं उत्तर आहे प्रत्यय नाही. प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाही, लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक 15, अंग मेहनतीने पैसे मिळवून उपजीविका करणे या म्हणीचा अर्थ ओळखा. या अर्थाची म्हण ओळखा, कोणती आहे?
ए हातावर पोट भरणे, बी हात गहाण ठेवणे, सी हातावर आणणे, डी हातावर मिळवणे. अर्थ आहे आणि म्हण ओळखायचे आपल्याला. अंग मेहनतीने पैसे मिळवून उपजीविका करणे हा अर्थ दिलेला आहे. याची म्हण कोणती आहे खालीलपैकी ओळखा. पर्याय ए हातावर पोट भरणे, बी हात गहाण ठेवणे, सी हातावर आणणे आणि डी हातावर मिळवणे. तर याचं उत्तर आहे ए हातावर पोट भरणे. प्रश्न क्रमांक 16, दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? पर्याय आहेत हतबलता, तिरस्कार, सी सुस्कारा, डी उश्वास. त्याचं उत्तर आहे सुस्कारा. सी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आली? पर्याय A Satara, B Pune, C Sangli, D Kolhapur. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आली? पर्याय A Satara, B Pune, C Sangli, D Kolhapur. त्याचं उत्तर आहे सातारा. ए बरोबर आहे उत्तर. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात राज्य क्रीडा दिन केव्हा साजरा केला जाणार आहे? पर्याय ए 10 जानेवारी, बी 29 ऑगस्ट, सी 15 जानेवारी, डी 29 जानेवारी. तर याचे उत्तर आहे 15 जानेवारी. बी सी उत्तर बरोबर आहे. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 19, स्कायरॉस युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशामधील आहे? पर्याय ए भारत आणि फ्रान्स, बी भारत आणि जपान, सी भारत आणि अमेरिका, डी भारत आणि दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक 19, स्कायरॉस युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशामधील आहे? पर्याय ए भारत आणि फ्रान्स, बी भारत आणि जपान, सी भारत आणि अमेरिका, डी भारत आणि दक्षिण कोरिया. उत्तर आहे ए भारत आणि फ्रान्स.
प्रश्न क्रमांक 20, उदार शक्ती युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आहे? देशामधील आहे. पर्याय ए भारत आणि फ्रान्स, बी भारत आणि जपान, सी भारत आणि मलेशिया, डी भारत आणि मलेशिया. दोन सारखे पर्याय झाले आहेत. त्याचं उत्तर आहे सी भारत आणि मलेशिया. मित्रांनो, धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.